मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपी. पण त्याआधी मी चारू चारूज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आज मी बनवणार आहे मस्त पापलेटचं तिखट कालवण. प्रत्येक जणाची वेगवेगळी पद्धत असते, पण मी जी बनवते ती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तर चला लवकर सुरुवात करूया आणि बघूया काय काय साहित्य लागतं ते. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी घेतलेले आहेत हे दोन पापलेटचे तुकडे करून आणलेले आहेत आणि मसाल्यासाठी लागणारे दोन कांदे बारीक चिरलेले आणि एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं, तुम्ही तुकडे करून करून घेऊ शकता. आणि ह्या दहा आठ ते दहा बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत मी अख्ख्या, आणि एक चमचा धणे, आणि हे तीन चार पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत लसणाच्या. आणि त्याचबरोबर आपल्याला हे आठ ते दहा अख्ख्या लस लसणाच्या पाकळ्यासुद्धा लागणार आहेत आणि एक चमचा हळद घ्यायचं आहे. तर चला आता आपण गॅसकडे वळूया. सर्वात आधी आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम व्हायला. तवा गरम झालेला असेल तर आता दोन चमचे तेल घ्यायचं आणि पहिल्यांदा त्याच्यावर या लाल मिरच्या आणि त्याच्यावरच धणे घालून भाजून घ्यायचं. गॅस असा थोडासा मध्यम आचेवरच राहू द्यायचा. दोन ते तीन मिनिटच भाजायचं मैत्रिणींनो. मिरच्या मिरच्या आता भाजलेल्या आहेत चांगल्या आपल्या. आता मी ह्या काढून घेते. आता याच तेलावर कांदा घालायचा. कांदा एकदम लाल नाही करायचा आहे आपल्याला, गोल्डन कलर झाला पाहिजे. बघा कांदा आपला आता लालसर झालेला आहे, गोल्डन. बघा जास्त काळा नाही करायचा आहे आपल्याला किंवा जास्त लाल पण नाही करायचा एकदम. हे बघा असा सोनेरी कलर झाला पाहिजे. आता याच्यावर हे ओलं खोबरं घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणखी आणि हळद घालायची आणि हे फक्त दोन मिनिटंच परतायचं आहे, व्यवस्थित दोन मिनिटे भाजून घ्यायचं आहे हे. तर बघा दोन मिनिटं झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा हे मी काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व वाटण थंड होऊ द्यायचं. मिरच्या, धणे, खोबरं आणि कांदा हे थंड होऊ द्यायचं आणि हळद थंड झाल्यावर वाटून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, हे असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. हे बघा एकदम बारीक वाटायचं आहे छान. आणि यामध्ये आपण घेतलेले आहेत मिरच्या, धणे, कांदा, खोबरं आणि लसूण. असं हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आपण या मच्छीच्या तुकड्यांना हे वाटलेलं जे वाटण आहे ते लावून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ. व्यवस्थित माशांना हा मसाला चोळून घ्यायचा हातानेच. हे बघा अशा पद्धतीने आता मी हा मसाला चोळून घेतलेला आहे, व्यवस्थित लावून घेतला आहे. आता हे बाजूला आपण ठेवून द्यायचं. गॅसवर एक पसरट कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे गरम करायला. तर तेल गरम झालेलं आहे. यासाठी पसरट पॅन किंवा पसरट असं तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. माझ्याकडे ही पसरट कढईशी आहे तर मी ही घेतलेली आहे. तर आता तेल तापलेलं आहे, तर सर्वात आधी हा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाचा थोडा उग्र वास जो असतो तो जाईपर्यंत याला भाजायचा आहे, एकदम लाल नाही करायचा. लसूण भाजलाय. आता यावर थोडासा हा घरचा बनवलेला मी मालवणी मसाला घालते.
दोन चमचे, दोन ते तीन चमचे, तुम्हाला जेवढं तिखट असेल तुम्ही लागत असेल तर घ्यायचं. मी तीन चमचे घातलेले आणि यावर थोडंसं गरम पाणी घालायचं, त्यामुळे भाजीला कलर चांगला येतो, तवंग येतो भाजीला. तर आणि पाणी गरमच घ्यायचं आहे मैत्रिणींनो. यात गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. तर आता यावर आपण हे जे आपण माशांना वाटण लावून घेतलेलं आहे, आता ते एक एक पीस असं इथे ह्याच्यामध्ये टाकायचं किंवा ठेवायचं. हे बघा, या पद्धतीने असे एक एक पीस व्यवस्थित पसरवायचे आहे. ते एकदम असे घालायचे नाही मैत्रिणींनो, एक एक पीस घालायचं आहे व्यवस्थित. आता यावर जो हा उरलेला मसाला आहे किंवा वाटण ते असं याच्यावर लावून घ्यायचंय. हे बघा, या पद्धतीने मी हे सर्व वाटण घालून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून ते याच्यावर ओतून द्यायचं. आता हे पाणी यावर वाटणाचं पाणी जे मिक्सरमध्ये थोडं वाटण होतं त्यात थोडं पाणी घालून मी हे याच्यावर घातलेलं आहे. आता थोडं याला गॅस थोडासा मीडियम करायचा, आता वाढवायचा, थोडा मीडियमवर करायचा आणि थोडं आता एका बाजूने होऊ देऊया आणि मग पलटवून घेऊया. तर दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया. तर बघा आता आतापासूनच बघा कसा मस्त कलर आलेला आहे भाजीला आपल्या कालवणाला. तर आता ही एक एक पीस हळूवार पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. आरामात करायचं मैत्रिणींनो, पापलेट खूप लवकर शिजते, वेळ नाही लागत या मच्छीला. अशा पद्धतीने सर्व पीस उलटवून घ्यायचे आहे. हे जे कालवण आहे मैत्रिणींनो हे पातळ नसतं, त्याला जास्त पाणी नाही घालायचं. आधी मी जे टाकलं होतं आधी बस तेच पाणी ठेवायचं आहे, याच्या याला वरून पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आहे. तर आता यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं पुन्हा याला व्यवस्थित शिजू द्यायचं. दोन मिनिटानंतर आपली मच्छी तयार होणार आहे. दोन मिनटं झालेले आहे, आपण आता झाकण उघडून बघूया. वाव, खूपच छान कलर आलेला आहे मैत्रिणींनो बघा. आणि आपला मासा पण खूप छान शिजलेला आहे. तर आपलं पापलेटचं तिखट कालवण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. मैत्रिणींनो, तर हे माझ्या पद्धतीने बनवलेलं पापलेटचं तिखट कालवण तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.